सदर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित हृदयांगण मधील ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड चौदामध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं त्या संविधानाचा खजाना इतका काही आहे की आपलं जीवन सुरभित होऊ शकतं, आपलं जीवन समृद्ध होऊ शकतं. आणि त्या समृद्ध जीवनावर मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे बाबा तुझे खजाने. ऐका. बाबा तुझे खजाने आहे अजून बाकी, बाबा तुझे खजाने आहे अजून बाकी, नामांतरास लढणे आहे अजून बाकी, बाबा तुझे खजाने आहे अजून बाकी. तेव्हा विरोध होता आता विरोध आहे, तेव्हा विरोध होता आता विरोध आहे, का धर्म जात छळणे आहे अजून बाकी, बाबा तुझे खजाने आहे अजून बाकी. शिकण्यास वंचितांना का बंद पाठशाळा, शिकण्यास वंचितांना का बंद पाठशाळा, या संगरास लढणे आहे अजून बाकी, बाबा तुझे खजाने आहे अजून बाकी. रक्तात सांडलेले बलिदान व्यर्थ नाही, रक्तात सांडलेले बलिदान व्यर्थ नाही, मन दीपस्तंभ जळणे आहे अजून बाकी, बाबा तुझे खजाने आहे अजून बाकी. स्वातंत्र्य न्याय समता इतिहास बंधुतेचा, स्वातंत्र्य न्याय समता इतिहास बंधुतेचा, अधिकार आज जगणे आहे अजून बाकी, बाबा तुझे खजाने आहे अजून बाकी. त्या जाळल्या घरांची रक्षा आम्हा म्हणाली, त्या जाळल्या घरांची रक्षा आम्हा म्हणाली, ज्वालांमधून विझणे आहे अजून बाकी, बाबा तुझे खजाने आहे अजून बाकी. दे संविधान ऊर्जा भीमा तुझ्या युगाची. दे संविधान ऊर्जा भीमा तुझ्या युगाची, जगशिल्पकार घडणे आहे अजून बाकी, बाबा तुझे खजाने आहे अजून बाकी, नामांतरास लढणे आहे अजून बाकी, बाबा तुझे खजाने. मित्रांनो, बाबा तुझे खजाने या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. आम्ही आपल्याला तर धन्यवाद तर देऊच, पण त्यापूर्वी कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम. जय संविधान. नमो बुद्धाय.